या बाजूला बघताय आम्ही घरी बनवलेली शेजवान चटणी. बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं की दादा ह्याची रेसिपी आम्हाला जरूर शेअर करा. तर छानपैकी अगदी सिंपल पद्धतीने, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली शेजवान चटणी.
घमघमाट सुटला एकदम.
घमघमाट सुटलाय आणि इकडे पाठी कांदा भजी पण म्हणतायत तोंडी लावायला.
तोंडी लावायला.
कुरकुरीत कांदा भजी आणि सोबत शेजवान चटणी. तर इकडे आई पण आहे आणि पंक्तीने असा एकत्र खायची मजा वेगळीच असते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवणार आहोत शेजवान चटणीची, कारण डिमांड भरपूर जणांची आलेली की दादा ही रेसिपी आम्हाला नक्की शेअर करा. तर वर्षा आज तुम्हाला दाखवणार आहे शेजवान चटणी. प्रत्येकाच्या घरी असेल तर मुलं घरातल्या सगळ्यांना असं कधी काही आपण नाश्ता पाणी आणतो त्यावेळेस तोंडी लावायला पण चांगली होते, खास करून समोसे किंवा घरी कधी कांदा भजी वगैरे केली तर, किंवा जस्ट चपातीसोबत पण छान लागते आणि घरात ती टिकून पण चांगली राहते.
कांदा भजी, हा मंचुरियन.
तर आम्ही मागच्या वेळेस पण केलेली आणि आम्ही करत असतो मध्ये मध्ये. तर आज तुम्हाला ती रेसिपी शेअर करणार आहोत, खास करून शेजवान चटणी.
बरोबर
तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, काय काय आहे ते सगळं बघूया.
बरोबर. साहित्य. हा इकडे मागच्या वेळेला मंचुरियन केले होते ना, त्यावेळेला कमेंट आलेला लोक.
इकडे बघा, भरपूर आलेले आहे. तर शेजवान चटणीची रेसिपी दाखवा.
हो.
मग साहित्य तुम्हाला सगळं दाखवतो. सगळ्यात पहिलं अगदी सिंपल आहे, जास्त काय तामझाम नाही. असं आपल्याला वाटतं की खूप काय काय त्यात लागत असेल, काय नाही, एकदम सिंपल आहे अगदी.
एकदम. हा, काय नाही, काहीच नाही. हो.
तुम्हाला ते दाखवतो सगळं काय काय, आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा. इकडे काश्मीरी मिरची घेतले आणि इकडे बेडगी मिरची घेतले.
ओके,
तर सेम प्रमाणात घेतले दोन्ही पण मिरच्या.
बरेच जण काही जण काश्मीरी घेतात फक्त.
हां.
तर आम्ही ह्यासाठी आता दोन्ही मिक्स घेतलं की काश्मीरीची थोडी टेस्ट आहे ना, थोडीशी कडवट येते, आणि आपण अगोदर केली ती काश्मीरीतच केलेली.
हां.
तर ह्यावेळेस आम्ही थोडंसं चेंज केलंय, आम्ही बेडगी घेतली.
हां, चेंज करतोय.
तर बेडगीत काही जण फक्त बेडगीत पण करतात.
ही तर ही मिरची असते तर चवीला छान असते, टेस्टला छान असते, म्हणून टेस्ट पण असते.
हा, कलर पण असतो आणि टेस्ट पण असते.
हां,
काश्मीरीला टेस्ट कमी असते आणि कलर चांगला भरपूर येतो, रेडिश कलर येतो.
कलर चांगला येतो आणि हां,
तर इकडे बघा हे सगळे सॉसेस आहेत, soya sauce, red chilli sauce, green chilli sauce आणि विनेगर आहे.
विनेगर थोडा,
आणि इकडे पाव किलो सोललेली लसूण आणले बाजारातलंच, घरी सोलण्यापेक्षा डायरेक्ट तशीच आणली.
लसूण. हां,
आलं घेतलं एक जवळजवळ एक 50 ग्रामच्या वरती असेल.
आलं घेतलं इकडे. हो, आणि मिरच्या घेतल्या.
आणि इकडे मिरची घेतली,
मिरच्या थोड्या कमी घेतल्या त्यासाठी, कारण की आपण मिरची वापरतो ना, थोडे तिखट असते म्हणून मिरच्या कमी घेतल्या.
बेडगी हा तिखट आहे ना. तर सगळ्यात पहिला यांचे देठा कुटून घेऊया.
हां, आणि काढून केलं तर बरं होईल मला वाटतं ना.
हो चालेल, तसं करूया,
हां,
पटापट निघतात ते.
ही कढई आहे, त्याच्यामध्ये ठेवू
कढईमध्ये आपल्याला हे उकडायचे आहे. तर सगळ्यात पहिले हे उकडायसाठी आपण असं देठा काढून घेतोय.
देता.
आणि बाजारात एकदम कुडकुडीतवाली आजच आणले मिरची, कारण घरी नंतर ती थोडीशी नरम पडते म्हणून नेमकीच आणले.
मिरची हां ठेवून, हां नरम पडते. कधी कधी ही मिरची थोडी आतमधून काळी पण होते.
हा, बुरशी लागल्यासारखी होते म्हणून हवी तेव्हाच फक्त फ्रेश आणायची.
हा, बुरशी लागल्यासारखी. आणायची. हां, फ्रीजमध्ये ठेवला तर बरेच दिवस टिकू शकते.
हा, तशी टिकते.
हां,
बघा मस्त ही याची देठा काढून झालेली आहेत आणि हे मिक्स केले पूर्ण मिरची. आता याला पाण्यामध्ये आपण चांगली दोन नंतर उकडा घेणार आहोत, कारण का असं पाणी नंतर वापरणार आहे आपण.
हां, एक वापरणार आहोत.
या बाजूला बघताय ना, आता आपण पाणी घातलंय, जवळजवळ अर्धी कढई पाणी घातले, त्यामध्ये ह्या सगळ्या मिरच्या आहेत त्या पाण्यात घातल्यात फिजत फुगत आणि खाली गॅस सुरू केलाय.
हां
चांगली उकळी येऊ द्या, चांगले शिजल्या पाहिजे.
हां,
अशा गरगरीत शिजतात आणि आतमध्ये अशा बिया पण त्याच्या निघतात लगेच पटकन.
आपण अर्धा तास भिजत ठेवली ना मिरची, तरी पण शिजत नंतर तरी पण लवकर शिजते जरा.
हा, तर आपण आता हे अशी उकळून घेतोय, चांगली कळ होत्या तोपर्यंत आपण हे कटिंग करायचं, चॉपिंग करायचं काम करून घेऊया.
हां हो.
सो हे बॅकग्राऊंडला काम होत राहतं हे जोपर्यंत उकळत आहेत. आता यांना चॉपिंग करायला भरपूर टाइम जाणार आहे.
आम्ही चांगलं बारीक करून घेतो, जोपर्यंत मिरच्या उकडत आहेत तोपर्यंत आम्ही.
हे काय तुम्ही किसून पण करू शकता, जाडा मोठा मिक्सरला पण करू शकतात, पण हे थोडंसं असं जाडसरच पाहिजे.
हां, जाडसर असलं की छान.
हा.
पण तुला मोदक पाहिजे? तर लसूण आहे.
<laughs> लसणात मोदक ना,
<laughs> बघ किती छान आहे ना,
एकदम गोल लसूण आहे ते, एकदम छोटी पदूला मोठी पांजूला.
गोल लसूण आहे. हां, प्रांजू दीदीला घ्या पाहिजे का?
हे बघ मस्त छान क्वालिटीची लसूण आहे.
लसूण छान आहे, मस्त मोठे मोठे सोललेले आणले म्हणून थोडं थोडं काम वाचलं, नाहीतर सोलायला जास्त वेळ गेला असता.
हा, टाइम असतो तेव्हा.
10 मिनटं झाली, मिडियम गॅस ठेवला होता, तर आपण चेक करूया. हां, हे बघा छान कड आलं आहे आणि छान नरम पण झाल्यात मिरच्या. हे बघा, दाबून बघते तर नरम झाल्यात पूर्ण.
लसूण जास्त झाले पण ठीक आहे, लसूणचा फ्लेवर चांगला येतो. लसूण जास्तच पाहिजे कारण तो एक वेळेस खाण्यायोग्य होतो, पण आल्याचा फ्लेवर एक खूप स्ट्रॉंग असतो. आपण समप्रमाणात नाही घेऊ शकत, म्हणजे लसूण आहे तेवढेच आलं नाही घेऊ शकत. आलं हे समजा आता एक घेतलं ना तर ते अर्ध्यापेक्षा थोडे कमीच घ्यायचं, पावपेक्षा थोडं घ्यायचं असं एक्स्ट्रा, पण लसूणचं प्रमाण जास्त पाहिजे.
पाव
मस्त उकळल्या चांगल्या बघा, आणि नरम झाल्यात एकदम, अशा सॉफ्ट झाल्या पाहिजे बघा, पूर्ण असे त्यातले तुटणार लगेच, काही तुटल्यात पण.
चांगलं उकडलं तेव्हा नरम पण झालं, शिजल्यात त्या. हां,
हे बघा अशा बिया आपल्याला नंतर साईडला करायच्या. त्याच्या अगोदर हे पाणी आहे ना आपण वापरणार चटणीसाठी, ते काढून घेऊया.
ते काढून घेऊया ना.
बघा किती पाणी निघालंय. हे पाणी वापरायचं आपल्याला chutney करताना. असं वाटतं चाय आहे ना,
चायसारखं दिसतंय.
तिखट चाय आहे, तिखट चाय.
कट चाय, मिरचीची चाय.
आता यातले बिया आहेत ना ते साईडला काढूया. जास्त बिया आपल्याला म्हणजे चटणीत नकोच, तर जाड्या मोठ्या थोड्या मोठ्या राहतील पण ऑलमोस्ट काढून घेऊया आपण.
हां.
पाठीमागे बघताय आता आमच्या ह्या मिरच्या शिजलेल्या आहेत, त्यातल्या बिया पण काढून झाल्यात आणि बऱ्यापैकी काढल्यात. काही राहतात त्या ठेवून द्यायच्या, कारण त्या बियामध्ये पण एक टेस्ट असते.
ठेवून द्यायची. हो.
एवढ्या बिया, खूप साऱ्या बिया होत्या, काश्मीरीत पण खूप बिया असतात. तर आता हे मिक्सरला याची पेस्ट करून घेऊया
हां. इकडे बघा, आपली पेस्ट आता रेडी झाली आहे. बघा, पेस्ट कमी झाली थोडी, त्या हिशोबानेच आपण बाकीचे साहित्य पण घ्यायचे त्या अंदाजानेच.
एकदम मस्त.
तर तुमचा
लसूण मला वाटतं थोडीशी कमी करूया, बाकी मला वाटतं होऊन जाईल त्यात, कारण ह्याचा अंदाजाने घेतला पाहिजे.
हां हो
तर बघूया किती लागतोय ते आपण वापरूया.
अंदाजाने.
आता फोडणीची सुरुवात करतोय.
हो
आता ही फोडणीचीच मेन कमाल आहे.
हो.
ह्याच टायमाला आपण काय काय घालतोय, कसं कसं घालतोय, त्याच्यावरतीच आपली chutney शेजवान चटणी मस्त बनणार आहे.
recipe बनणार.
तेल बऱ्यापैकी लागणार आहे आपल्याला, कारण टिकते ना चांगली ती. तर हेच अशा गुणधर्म असतात ना तेलांचे, मिठाचं, तर ते चांगलं टिकून धरतं.
बस ना एवढं.
हां, सगळ्यात पहिलं आपण घालतोय लसूण चॉप केलेली, तो फ्लेवर उतरला पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही थोडीशी जाडसर ठेवले, जेणेकरून शिजल्यानंतर ती थोडी आखून मावते.
लसूण. आलं पण घालू याच्यामध्ये शिजायला.
आलं घालून घेऊया आता, म्हणजे दोन्ही एकदम मस्त शिजतील.
हां.
आपली लसूण आणि आला आहे ते मस्त चॉप केलं चांगलं, ऑलमोस्ट चांगलं, त्याला कलर पण आलाय चांगला ब्राउनिश. वरून मिरची घातली,
सुगंध सुटला एकदम मस्त शेजवान चटणी.
खमंग पण आहे एकदम.
हां.
हे आलं आणि लसूण असं फ्राय करताना त्याचा फ्लेवर यायला सुरुवात होते, जो रिअल त्याचा जो हे असतो ना, एक अरोमा असतो, तो यायला सुरुवात होतो चटणीचा. नंतर मग बाकीची कमाल आहे ते आपली सगळे schezwan सॉसेस वगैरे आहेत ते आपण नंतर घालणार आहोत. तर छानपैकी आपली शेजवान चटणी बनताना पुढची कृती असणार आहे ती म्हणजे आपल्याला ही जी पेस्ट केली मिरच्यांची, त्या अंदाजानेच मटेरियल घातलं याच्यामध्ये.
हां.
तर ते आता घालूया पेस्ट.
आपण जे मटेरियल घातलं ना त्या अंदाजाने घातले, जेवढी पेस्ट आहे ना मिरच्यांचं प्रमाण वाढवावं लागेल तर आपण बाकी सगळे घातले असते. थोडेसे आम्ही ठेवलेत तिकडे, कारण लसूण बऱ्यापैकी जास्त आपण चॉप केलेली, कटिंग केलेली. तर आता हे आपल्याला चांगलं मस्त एकजीव करून घ्यायचं पेस्टमध्ये, आणि पेस्ट पण चांगली चांगली शिजली पाहिजे, त्याला चांगलं तेल लागलं पाहिजे. आणि इकडे आता वर्षा पण
हे बघा किती मस्त शेजवान चटणीसारखी.
एकदम शेजवान चटणीचा कलर एकदम भारी येणार आहे आणि कलर बघूनच तोंडाला पाणी सुटलंय आणि तुमच्या पण सुटलं असेल. एक भाकरी सर्रस तांदळाच्या भाकरीसोबत फ्रँकी करू, कधीतरी करूया, नूडल्स फ्रँकी करूया कधीतरी.
लवकरच फ्रँकी करूया. नूडल्स फ्रँकी छान.
आणि अशा प्रकारे तुम्ही घरी chutney नक्की करून बघा.
शेजवान चटणी.
अजून अर्धी रेसिपी बाकी आहे. आता हे चांगलं कळी होते, चांगलं शिजू दे चांगलं मस्त. बघा दरदरी झाले, दरदरी म्हणजे थोडंसं जाड्या मोठ्याच ठेवले आम्ही पीस आलं लसूणचे. आणि जी हॉटेलला आपण खातो ना, जे प्रॉपर असे नावाजलेले चायनीजचे दुकान असतात त्या ठिकाणी जशी मिळते ना रेस्टॉरंटमध्ये, तशी आपण ही chutney करतोय. इकडे बघा हे पाणी आहे, थोडंसं थोडं थोडं ॲड करूया, पण जरा जास्त नको, कारण त्यानंतर ह्याचं पाणी आटतंय, जसं जसं कळत जाईल तसं आटतं ते.
पाणी पाणी घालू नका, शिजायला ना.
हे पूर्ण आता चटणीच्या अंदाजानेच मीठ घालतोय.
हां
थोडासा कलर आणखीन तुम्हाला रेडिश हवा असेल ना तर तुम्ही काश्मीरी जास्त घेऊ शकता, कलर जास्त येतो.
हां,
काही जण काश्मीरी पावडर पण तुम्ही वरून ॲड करू शकता, जास्त कलर येणार, पण कलर नाही ॲड करायचं नाही. आपण जिथे जे रस्त्यावरती जे गाड्या असतात चायनीजच्या, तिथे कलर ॲड असतो, आपल्या हाताला कलर नाही लागत जेव्हा आपण घरी अशा बनवतो.
कलर असतो.
आणि हे चांगली असेल chutney लहान मुलांची सगळ्यांसाठी घरात खाण्यासाठी.
बरोबर. आता आपण सॉसेस घालणार आहोत त्याच्यामध्ये. चिल्ली सॉसेस आहे हा,
हा आहे red chilli sauce,
soya sauce आहे,
इकडे डार्क सोया सॉस आहे,
विनेगर.
इकडे विनेगर बॅलन्सिंग करायसाठी, आणि आपण ग्रीन चिली सॉस तो नाही घालत आहोत. या तीन सॉसेसमध्येच होऊन जाईल, दोन सॉसेस आणि हे विनेगर. थोडासा घाला, थोडासा एकदम किंचित. याला सगळे एकजीव करून घेऊया. चटणीचा कलर चेंज होईल थोडासा, थोडा डार्किश कलर येतो नंतर. हे बघा, हे बघा, एकदम मस्त, एकदम असं सॉफ्ट पण झाले अशी, एकदम कडक पण नाही, एकदम मस्त.
साखर ना
साखर थोडीशी घालायची,
बॅलन्स करायला थोडं.
त्याने एक कुठले प्रमाण वरखाली झालं असेल ना ते लेवल होऊन जाईल आणि छानपैकी आपली chutney रेडी होऊन जाईल.
घमघमाट सुटलाय आणि इकडे पाठी कांदा भजी पण म्हणतायत तोंडी लावायला.
तोंडी लावायला
हो, वास सुटलाय मस्त खमंग.
शेजवान चटणी.
शेजवान चटणी काय?
आई बोलते घमघमाट सुटलाय घरी. गावाला गेलो की घेऊन जाऊया रानात न्यायला.
हो, रानात गावाला अशी म्हणजे काय.
मागे मला वाटतं घेऊन गेलेलो आपण, मागे गेलेलो तिकडच्या घरी तेव्हा.
हो, नेलेली त्यावेळेला.
हा, गावी घेऊन गेलेलो आम्ही. कांदा भजी मस्त तळताय तिकडे आणि कुरकुरीत क्रंची असे खेकडा कांदा भजी रेडी झालेत आणि सोबत आहे शेजवान चटणी आणि कलर छान आलाय आणि टेस्ट पण मस्त झाले.
शेजवान चटणी.
दोघांचं कॉम्बिनेशन लय भारी. असं घरी काही बनवलं ना, समोसे, बटाटा भजी काही म्हणा, सगळ्यांना आवडणार.
एक नंबर.
राजू, टेस्ट केली का chutney?
हा, भजी नाही केली.
भजी पण टेस्ट कर बघ. कलर बघा किती मस्त आला आता. ती थोडी थंड झाल्यानंतर chutney अशी प्रकारे ती एकदम कलर सोडते.
कलर सोडते.
आणि राजू सांगणार आहे टेस्ट आता कसा आहे.
मस्त ना,
यमी यमी,
छान झालंय.
एक नंबर ना.
भजी पण मस्त झाले, एक नंबर.
सगळेजण बसूया टेस्ट करायला आणि खायला.
चला.
आता ही आम्हाला स्टोअर करायची काचेच्या बरणीमध्ये. तर मागच्या वेळेस आम्ही केलेली chutney ती ही बरणी बघा ऑलमोस्ट संपत आली आता आणि आम्हाला ही जवळजवळ एक महिनाभर जास्त पुरते.
पुरते. हां,
तर आता ही परत आम्ही स्टोअर करणार त्यामध्ये काचेच्या बरणीतच स्टोअर करा.
काचेच्या बरणीत करू.
हा, तर मस्त झाले, आता गरमागरम खाऊया.
तुम्ही मला ऑर्डर करा.
हा मसाला ऑर्डर करा आमचा रटाटे बंधू मसाला. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिलेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा तर तुम्हाला पूर्ण लिस्ट पाठवणार आम्ही.
बरोबर.
कुरकुरीत कांदा भजी आणि सोबत schezwan chutney. तर इकडे आई पण आहे, आईला विचारूया कशी झाली ती कांदा भजी आणि chutney पण टेस्ट करून.
बघा schezwan chutney टेस्ट करू नाही.
आता आम्ही इकडे बसलो टेस्ट करायला आणि पंक्तीने असा एकत्र खायची मजा वेगळीच असते.
काटा चमच आणलाय.
प्रज्ञा इकडे, अण्णा पण येते.
छान झाले.
कसे झाले?
लय भारी झाले.
कुरकुरीत झाले ना एकदम, कुर्रुम कुर्रुम.
भजी पण चांगले झाले ना.
हा, chutney कशी झाली?
मस्त.
chutney पण एक नंबर झाले.
आता प्रांजू म्हणे मम्मी फ्रँकी कर ना.
हा,
chutney बघून मस्त वाटतं, लाल लाल.
chutney बघूनच भारी वाटतं एकदम,
मस्त वाटतं. हो, कलर एक नंबर
कलर एक नंबर आलाय.
कलर मस्त आलाय.
आलाय मस्त.
मस्त आहे.
घ्या भजीसोबत टेस्ट करा.
भजीसोबत टेस्ट करायला तुम्ही सगळेजण आणि अशी घरी नक्की करून बनवा बघा आणि कमेंट करून पण सांगा कशी बनते बघा. कांदा भजीची रेसिपी ऑलरेडी दाखवले.
खाते.
ना.
आणि ती पण करून बघा.
नक्की
आतमध्ये कांदा वगैरे प्रॉपर शिजलाय आणि मीठ एकदम परफेक्ट आहे.
मीठ वगैरे मस्त आहे. मस्त झालाय.
टेस्ट केली मगाशी मी,
तुम्ही ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलीत ना, एकदम क्रंची झालं.
त्याच्यामुळे मस्त टेस्ट येते ना. आपण करत नाही ह्यावेळेस, थोडं वेगळं काहीतरी बोलत करूया काहीतरी.
बघा, हे कढीपत्त्याचं पान आहे ह्याच्यामध्ये. हा बघा,
हा, ते असं तळलेलं मस्त लागतं.
मस्त कुरकुर झालं.
हा. तर मंडळी, तुम्हाला आता हा व्हिडिओ दाखवला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? वर्षाने केलेली आहे आणि आम्ही घरात कधी मी वर्षा आम्ही एकत्र सगळे मिळून करत असतो.
हा, बरोबर.
आणि आपल्या रेसिपी तुम्ही पहिल्यापासून बघत असाल की आपण सगळेजण एकत्र मिळून करतो, गावाकडे असो किंवा इकडे पण. तर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडतात कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सगळेजण खूप छान छान आम्हाला कमेंट्स करता, त्याबद्दल आम्हाला आणखी हुरूप येतो नवीन व्हिडिओज करायला. तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओज बघायचे असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा रेसिपीच्या, खास करून त्या चॅनलवरती आपण जास्तीत जास्त रेसिपी दाखवू. आणि जो आपल्या मेन चॅनल त्यावरती आम्ही कुठे बाहेर असं फिरायला जाऊ, ट्रॅव्हल वगैरे होतील, गावाकडचे व्हिडिओज तुम्हाला त्यावरती बघायला मिळतील.
नक्की नक्की.
तर हे खास करून रेसिपीसाठी छोट्या छोट्या रेसिपी, व्हेज पण आम्ही करू.
हो.
आता ही व्हेजच आहे, <laughs> नेक्स्ट टाइम पण व्हेजच्या पण काय काय करू, पुलाव वगैरे किंवा खूप साऱ्या भाज्या आहेत त्या पण करायचा नक्की प्रयत्न करू.
बरोबर.
आणि सध्या आई पण आहे, आईच्या पण काही रेसिपी बघायला मिळते. काही जण म्हटलं की सुकटची एक रेसिपी करा, सुकट कालवण.
कालवण मी आहेत बघी चिरलेली मस्त,
तर
चांगलं.
त्याच्यावर छान कालवण बनवून दाखवतो तुम्हाला.
हा बगी चिरलेली आली बनवूया. सो चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.
Bye bye.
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 आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.
Bye.